वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी. आमच्या संस्थेचे संस्थापक डॉक्टर बबलू संतोष गाडवे सर. माझे पूर्ण नाव पूनम विलास वाघधरे, वर्ग दहावा. मी संसार केंद्रातील विद्यार्थिनी. श्री गुरुदेव सेवा भजन मंडळ. आम्ही आज दिवाळी पहाटनिमित्त भजनं करण्याचे ठरवलं. या निमित्ताने आम्हाला एक संधी मिळाली, आणखी आम्ही त्या भजनाला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण स्वरांची.